नमस्कार मित्र. भारत हा एक असा देश आहे की या देशामध्ये 10 धर्म आहेत, विविध जाती आहेत, विविध पंथ आहेत, 7,500पेक्षा जास्त जाती आहेत, 3,500पेक्षा बोलीभाषा इथं बोलल्या जातात, 45,000 कोटी कुटुंब आहेत, 150 कोटीहून जास्त या देशाची लोकसंख्या आहे. एवढं सगळं असून, एवढी विविधता असून या सर्वांना एकत्रितपणे बांधून ठेवण्याची किमया ही गेल्या 75 वर्षात भारतीय संविधानाने केली आहे. आणि खऱ्या अर्थानं भारतीय संविधान ही भारतीयांची ताकद आहे. ज्या पद्धतीनं माणसाच्या हृदयात हृदय कार्य करतं, अगदी त्याच पद्धतीनं प्रत्येक भारतीय दृष्टिकोनातून भारतीय संविधान कार्य करतं. आणि म्हणूनच मार्च 2006 दहावीची बॅच, फेब्रुवारी 2008 बारावीची बॅच, 2011 दहावीची बॅच आणि 2013 बारावीची बॅच यांच्या संयुक्त विद्यमाने मी संग्राम सतीश कासले आणि सुविधा विवेक जाधव आपल्यासमोर सहर्ष सादर करत आहोत भारताचे संविधान भारताचे हृदय. आजचा हा कार्यक्रम आमचे माजी शिक्षक बीडी बनसोडे, शिक्षिका जुली फर्नांडिस, त्याच पद्धतीनं सांबरेकर सर यांना आम्ही समर्पित करत आहोत भारताचे हृदय भारताचे संविधान.
मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत प्रजासत्ताक झाला. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा संविधान निर्मितीचा कालावधी आहे. पण हे संविधान म्हणजे नेमकं काय हो? तर संविधान म्हणजे एक नियमावली, एक अशी नियमावली की ज्या नियमावलीच्या आधारे भारतातला प्रत्येक माणूस आनंदमय वातावरणात आपलं जीवन जगत आहे.
मित्र, भारतीय संविधानाने आपल्याला अनेक गोष्टी दिल्या आहेत. त्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूलभूत हक्क आणि अधिकार. आणि याच मूलभूत हक्क आणि अधिकारामुळे मी आपल्यासमोर आपलं मत मांडत आहे. आपण या ठिकाणी मुक्तपणे बसून हा कार्यक्रम ऐकू शकत आहात. भारतीय संविधानाने जे मूलभूत हक्क दिले त्यामधील कलम 14 ते 18 हे समतेच्या तत्वाचा पुरस्कार करतं. म्हणजेच कायद्यासमोर सर्वजण समान आहेत. व्यक्तीचा धर्म, पंथ, जात, लिंग या आधारे भेदभाव करता येणार नाही असं संविधानाने म्हटलं आहे. आणि अशा पद्धतीचा जर भेदभाव कुठे होत असेल तर न्यायालयाद्वारे आपण त्या ठिकाणी दाद मागू शकतो.
मित्र हो, संविधानातल्या कलम 326 अंतर्गत भारतातल्या प्रत्येक नागरिकाला मताधिकार देण्यात आला आहे. मी जाणीवपूर्वक मताधिकार या शब्दाचा वापर करत आहे. वयाची 18 वर्ष पूर्ण झालेला प्रत्येक भारतीय नागरिक आपला मतदानाचा अधिकार बजावताना दिसतो. खरं तर भारताचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल ते म्हणजे इतर देशातल्या महिलांना मतदानाचा अधिकार प्राप्त करून घेण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला, मात्र भारतातल्या महिलांना लागलीच मताधिकार प्राप्त झाला.
मित्र हो, भारतीय संविधानातील कलम 21(1) हे सक्तीचं व मोफत शिक्षण देतं. म्हणजेच 6 ते 14 वयोगटातील मुलांना भारताच्या संविधानानुसार सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळतं. याचाच अर्थ भारतामधील ज्या शासकीय शाळा आहेत त्या शाळांमधील 6 ते 14 वयोगटातील मुलं भारताच्या संविधानामुळे मोफत शिक्षण घेत आहेत. जिथं इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत त्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये RTE 25% अंतर्गत 6 ते 14 वयोगटातील मुलांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण मिळतं. म्हणजेच शिक्षणाचा अधिकार देण्याचं महत्त्वाचं काम भारतीय संविधानाने केलं आहे आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाद्वारे मिळालेली ती एक ताकद आहे.
मित्र हो, भारतीय संविधानाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भारताचं संविधान हे अति लवचिकही नाही आणि अति ताठर देखील नाही. घटनेमध्ये कोणताही बदल करता येत नाही, मात्र घटना दुरुस्ती करता येते. कारण संविधान हे प्रवाही राहिलं पाहिजे. वर्तमानातले वेगवेगळे बदल घटना दुरुस्तीद्वारे स्वीकारले गेले पाहिजेत. आणि अशाच 1976 सालच्या 42व्या घटना दुरुस्तीने प्रत्येक नागरिकाला संविधानामध्ये काही कर्तव्यांचा समावेश केला गेला. यामध्ये संविधानाचे पालन करणे, राष्ट्रगीताचा आदर करणे, भारतीय स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा ठरलेल्या आदर्शांचे पालन करणे, भारतामध्ये सार्वभौमता आणि एकात्मता यांची जोपासना करणे अशा एकूण 11 कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. मित्र हो, ज्याप्रमाणे आपण हक्कांसाठी भांडतो त्याचप्रमाणे कर्तव्यांचं पालन देखील केलं गेलं पाहिजे.
मित्र हो, संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे शेवटचं भाषण झालं हे भाषण अतिशय महत्त्वाचं आहे. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की संविधान कितीही चांगलं असू देत किंवा संविधान निर्मितीची प्रक्रिया आम्ही कितीही चांगल्या पद्धतीने बनवू, परंतु यंत्रणा जर चांगली नसेल तर त्या संविधानाचा उपयोग होणार नाही. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा थेटपणे रोख आहे तो इथले लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडे. आणि म्हणूनच आपण इतकं ठाम राहायला हवं की ज्या भारतीय संविधानाने आपल्याला मताधिकार दिला आहे त्याच मताधिकाराद्वारे आपण आपले लोकप्रतिनिधी जे सुशिक्षित आहेत, ज्यांना संविधानाची जाण आहे व ज्यांनी संविधान वाचलं आहे, संविधानातील प्रत्येक घटकाशी ते अंतर्भूत आहेत, अशाच व्यक्तींना मताधिकाराद्वारे, आम्ही पुन्हा एकदा जाणीवपूर्वक म्हणतो, मतदान नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मताधिकार या शब्दाचा उल्लेख केला आहे की ज्या मताधिकाराच्या द्वारे आपण थेट सरपंचापासून ते लोकसभेपर्यंत लोकप्रतिनिधी निवडून देऊ की जे संविधानाचं रक्षण करतील. दरवर्षी संविधान दिन साजरा केला जातो, परंतु हा संविधान दिन साजरा करताना संविधानाचं पूजन केलं जातं, परंतु त्या आतमधल्या हक्क, अधिकार, कर्तव्य या कशाचंही वाचन केलं जात नाही. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण प्रत्येकाने प्रयत्न करूया की घराघरामध्ये पालकांनी आपल्या मुलांना संविधान वाचायला देऊया, संविधानातील हक्क आणि अधिकार जाणून घेऊया. कारण सकाळचा दिवस उजाडल्यापासून रात्री झोपेपर्यंत याच संविधानामुळे आपलं अस्तित्व आहे. मित्र हो, अतिशय चांगल्या पद्धतीनं आज आम्हाला इथं कार्यक्रम सादर करण्याची संधी मिळाली. हा कार्यक्रम ऐकणाऱ्यांसाठी एक खास सूचना आहे. तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल किंवा तुम्हाला हा कार्यक्रम जर सादर करायचा असेल तर हा कार्यक्रम सादर करण्यासाठी कुणाचीही परवानगी घेण्याची आवश्यकता नाही, कारण हे भारतीय संविधानाने दिलेला आपला अधिकार आहे. आपण मुक्तपणे हा आपला कार्यक्रम घरामध्ये, गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी साजरा करू शकतो, कारण भारतीय संविधानाचं रक्षण करणं हे आपली जबाबदारी आहे. म्हणजेच जसे भारतीय संविधानाने आपल्याला हक्क आणि अधिकार दिले आहे, त्याचप्रमाणे कर्तव्य दिले आहेत आणि त्यातील पहिलं कर्तव्य आहे संविधानाचं रक्षण करणे. आणि म्हणूनच आपण या कार्यक्रमाद्वारे आवाहन करतोय की प्रत्येक घरामध्ये संविधानाचं वाचन होऊ द्या, प्रत्येक घरामध्ये संविधानाचं या ठिकाणी पालन होऊया. याच विचारासह इथंच थांबतो. जय संविधान, जय भारत.